श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मार्गात येणाऱ्या नवीन लोकांना स्वामींची भीती नका दाखवू. स्वामी खूप रागीट आहेत, त्यांचे खूपच नियम असतात आणि ते नियम पाळावेच लागतात. त्यांची सेवा करताना चुका होऊ देऊ नये, नाहीतर ते चिडतात इत्यादी. अशा गोष्टी जर आपण त्या नवीन व्यक्तींना सांगितल्या तर ती व्यक्ती स्वामी मार्गात यायलाच घाबरते, बरोबर का नाही? मग त्यांना आपल्याला किंवा इतरांना आलेले चांगले अनुभव सांगा. स्वामी सेवेकऱ्यांच्या पाठीशी किती खंबीरपणे उभे असतात हे सांगा. त्यांच्या अडचणी सोडवतात हे सांगा. कित्येक सेवेकऱ्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना मार्गदर्शन करतात. दुःखावर मात करून त्यांच्या जीवनात एक आशेचा किरण घेऊन येतात हे सांगा. एकदा का तो स्वामी मार्गात आला की त्याला आपोआपच कळेल की स्वामी कसे आहेत, काय आहेत आणि रागीट जरी असले तरी सेवेकऱ्यांकडून चुका होऊ नये, सेवेकऱ्यांचे आचरण चांगलं असावं, ते बिघडू नये म्हणून ते रागवतात किंवा चिडतात. एकदा नवीन व्यक्ती या मार्गात आली की तिला सर्व नियम माहिती होतील व ती स्वतःच शिस्तबद्ध होईल व स्वामींचे अनुभव येतील. आपले स्वामी त्यांच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक भक्तांना काही ना काही अनुभव देतातच आणि त्यांना स्वामींच्या मायेची व प्रेमाची प्रचिती येतेच. म्हणून नवीन लोकांना स्वामी मार्गात आणताना स्वामींच्या कडक आणि रागीट स्वभावाच्या गोष्टी करू नका, कारण ते घाबरून या मार्गात येणार नाहीत. आपले स्वामी फक्त भक्तांनी कर्म चांगले करावे व त्यांनी कुठे चुका करू नये म्हणून राग दाखवतात. पण खरं सांगायचं तर जेवढे ते आपल्याला रागीट वाटतात त्यापेक्षा कितीतरी पटींनी ते आतून प्रेमळ आहेत आणि सदैव सेवेकऱ्यांच्या पाठीशी असतात. म्हणूनच महाराज म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.